नमस्कार. डाळिंबी उसळ करायला कडवेवाल धुवून एक दिवस मोड आणून साफ केले. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी चटणी, बटाटा, शेंग, खोबरं, कोथिंबीर, गूळ आणि चिंच, मीठ घेतलं. आता फोडणीला तेल घातलं. राई जिऱ्याची खमंग फोडणी केली. अर्धा कापलेला कांदा परतला, कढीपत्ता घातला, थोडं हिंग घालून परतलं. हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट घालून तेल सुटेपर्यंत परतलं. मीठ घातलं. टोमॅटो, थोडी कोथिंबीर मोठ्या गॅसवर परतायची. नंतर लाल मिरची पावडर, हळद, मालवणी मसाला चांगला परतला. थोडं पाणी घालून पुन्हा मिक्स केलं. वाल तेलावर दोन मिनिटभर परतवले. झाकण लावून पाच मिनिट वाफेवर शिजवले. शेंग बटाटा परतून गरम पाणी घालून उकळी आल्यावर धणाजिरा पावडर घातली. वर झाकण लावून पाच ते दहा मिनिट शिजून घ्यायचं. असं दोन वेळा करायचं. खोबऱ्याचं वाटण घालून चांगलं मिक्स करून घेतलं. मीठ घालून चिंचगूळ घातलं. दोन मिनिटांनंतर भाजी पुन्हा शिजवली. ही भाजी भाताबरोबर.